Shri Navnath Bhaktisar Adhyay 33. Gorakshnath तीर्थयात्रेस गेला असता मागे रेवती राणीने मच्छिंद्रनाथाच्या कलेवराचा नाश केला व पार्वतीने ते यक्षिणीकडून जतन करून ठेवण्यासाठी कैलासास वीरभद्राच्या ताब्यात दिले वगैरे झालेला प्रकार गोरक्षनाथास ठाऊक नव्हता. गोरक्षनाथ फिरत फिरत गोदावरीच्या तीरी भामानगर आहे त्याच्या जवळच्या अरण्यात आला. तेथे त्यास क्षुधेने फारच व्याकुळ केले. उदकसुद्धा कोठे मिळेना. परंतु तो तसाच फिरत असता माणिक या नावांचा एक 10 वर्षे वयाचा शेतकऱ्याचा मुलगा शेतात काम करीत असताना त्याने पाहिला. ऐन दोन प्रहरी तो भोजनास बसणार, इतक्यात गोरक्षनाथाने तेथे जाऊन आदेश केला. तो शब्द ऐकून माणिक तसाच उठला व गोरक्षनाथाच्या पाया पडला आणि तुम्ही कोण, कोठे जाता, येथे आडमार्गात का आलेत वगैरे विचारपूस मोठ्या आदराने केली. तेव्हा गोरक्षनाथाने सांगितले की मी जती आहे, मला आता तहान व भूक फार लागली असून जर काही अन्न पाण्याची सोय होईल तर पहा. हे ऐकताच माणिक म्हणाला, महाराज, तयारी आहे, भोजनास बसावे. असे म्हणून त्याने त्यास जेवाव्यास वाढले, पाणी पाजिले व त्याची चांगली व्यवस्था ठेवली. गोरक्षनाथ जेवून तृप्त झाल्यावर त्यास समाधान वाटले. मग गोरक्षनाथाने प्रसन्न होऊन माणिक शेतकऱ्यास तुझे नाव काय म्हणून विचारले. तेव्हा तो म्हणाला, आता आपले तर कार्य झाले ना, आता माझे नाव वगैरे विचारण्यात काय अर्थ आहे? कार्य साधून घेण्यासाठी प्रथम सर्व विचारण्यात करावयाची जरूर असते, पण आता ही चौकशी निरुपयोगी. आता आपण हळूहळू आपली मजल काढा. यावर गोरक्षनाथाने उत्तर दिले की ते म्हणतोस ती गोष्ट खरी, पण आज ऐनवेळी तू मला जेवाव्यास घातलेस तेणेकरून मी प्रसन्न झालो आहे. यास्तव तुझ्या मनात काही इच्छा असेल ती तू माग, मी देतो. तेव्हा माणिक म्हणाला, महाराज, आपण घरोघर अन्नासाठी भिक्षा मागत फिरता, असे असता तुम्हास माझ कळवळा आला असला तरी तुमच्याजवळ मला देण्याजोगे काय आहे? हे ऐकून गोरक्षनाथाने सांगितल की तू जे मागशील ते मी देतो. ते माणिकास खरे न वाटून तो म्हणाला, तुम्ही भिक्षुक, मला काय देणार? तुम्हालाच काही मागाव्याचे असेल तर मागा, मी देतो. ते घेऊन आपण आपला रस्ता सुधारावा. याप्रमाणे भाषण ऐकून गोरक्षनाथाने विचार केला की शेतकरी लोक अरण्यात राहत असल्याने त्यांना फारसे ज्ञान नसते, यास्तव आपण याचे काही तरी हित केले पाहिजे. मग नाथ त्यास म्हणाला, अरे, मी सांगेन ती वस्तू देईन असे तू म्हणतोस, पण वेळ आली म्हणजे मागे सरशील.
हे ऐकून माणिक वर्दळीवर येऊन म्हणाला, अरे, जो जीवावरही उदार, तो पाहिजे ते देण्यास मागे पुढे पाहिल काय? तुला वाटेल ते तू माग. पहा मी तुला देतो की नाही ते. असे बरेच भाषण झाल्यावर गोरक्षनाथानेही त्याची परीक्षा पाहण्याकरिता त्यास सांगितले की जी जी गोष्ट तुला करावीशी वाटेल किंवा ज्यावर तुझी इच्छा असेल अशाच तू तिरस्कार करावास, हेच माझे तुझ्यापाशी मागणे आहे. ते गोरक्षनाथाचे मागणे त्याने आनंदाने कबूल केले व नाथ तेथून पुढे निघून गेला. नंतर माणिक आपले आवतादी सामानाचे ओदने डोक्यावर घेऊन शेतातून घरी निघाला व प्रथम जेवणाकडे त्याचे लक्ष गुंतले. इतक्यात गोरक्षनाथ वचन दिल्याची त्यास आठवण झाली. मनात येईल ते न करणे हाच वचन देण्यात मुद्दा होता. मग त्याच्या मनात आले की मन घरी जाऊ इच्छित आहे, त्याअर्थी वचनास गुंतल्यान्वये आता घरी जाता येत नाही. म्हणून तो तेथेच उभा राहून झोंप घेऊ लागला. डोक्यावर बोचके तसेच होते. मग अंग हलवाव्यास मन इच्छित होते, पण त्याने अंग हालू दिले नाही. त्या वचनाचा परिणाम असा झाला की वायुभक्षणा वांचून त्यास दुसरा मार्गच राहिला नाही. यामुळे काही दिवसांनी त्याचे शरीर कृश झाले. रक्त आटून गेले, तिळभरसुद्धा मांस राहिले नाही, त्वचा व अस्थि एक होऊन गेल्या. असे झाले तरी तो रामानामस्मरण करीत एका जागी लाकडाप्रमाणे उभा राहिला.